बालू मामा, हे बघा, तुमच्यासाठी मासा आणलाय.
अरे वा, काय मस्त आहे.
हे तर खूप छान आहे, पण तुमचा चेहरा, हात आणि पाय सुद्धा झाकावे लागतील.
बस इतकंच ना? It is so easy. पण दादा, आधी जेवून तर घ्या. उंदरांनो, चला माझ्यासोबत. हे घ्या, हे जरा ट्राय करून बघा.
काय?
ओ हो, इंग्रजी कळत नाही वाटतं, घालून बघा ना.
हा.
अरे वा, खूप छान, अगदी मनुष्य दिसतंय. आता निश्चिंतपणे मुन्नाला शोधू शकतो आपण.
अरे मुन्ना, ए मुन्ना,
मुन्ना, मुन्ना,
मुन्ना,
मुन्ना,
मुन्ना,
मुन्ना,
मुन्ना,
मुन्ना, मुन्ना,
ओ मुन्ना,
मुन्ना, अरे मुन्ना, मुन्ना, मुन्ना.
अरे थांबा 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 दादा, गाडी खाली जाणार की काय?
ताई, ताई,
हं, कोणीतरी दान मागायला आलाय, हे घे.
अरे खाली एक उंदीर दिसतोय, त्यालाच विचारूया ना. दादा, ओ दादा, होय, तुम्ही मुन्नाला बघितलंय का?
हो, मीच आहे मुन्ना. काय पाहिजे तुला?
उंदीर मुन्ना नाही हो, माकड मुन्ना.
माकडाला बिळात शोधायला आलायस? चल निघ इथून.
मामा, मुन्ना त्या गाडीत आहे,
कुठे आहे?
कोणत्या गाडीत आहे?
त्या निळ्या गाडीमध्ये.
नीलू, कमॉन.
मुन्ना, मुन्ना.
तो मुन्ना नाहीये.
असं फिरून काहीच फायदा होणार नाही. कोची शहर समुद्रा एवढं पसरलेलं आहे, कुठे जाऊन शोधणार? आणि ते सुद्धा एका लहान माकडाला.
दादा, आमचा मुन्ना कुठे असेल?
आपण ना कोणाला तरी भेटायला जाऊया.
माणूस आहे का?
नाही नाही, पण मनुष्यासारखाच बुद्धिमान प्राणी आहे आणि त्यासोबत ते माझे काका सुद्धा आहेत.
म्हणजे कुत्रा आहे.
तो सामान्य कुत्रा नाहीये, पोलिसांचा कुत्रा आहे. एका सेकंदात वास लागतो त्यांना. ग्राना सिंग माझे काका आहेत.